त्रिकोणाची परिमिती.
त्रिकोणाच्या तिन्ही बाजू बेरीज.
चौरसाची परिमिती.
चारही बाजू बेरीज.
भौमितिक आकृत्यांची नावे.
त्रिकोण, चौकोन, आयत, चौरस, वर्तुळ, दंडगोल.
शंभर रुपये म्हणजे दहाच्या किती नोटा?
दहा.
मार्गशीर्ष महिन्याला काय म्हणतो?
अग्रहायण.
पाव पाऊण तास म्हणजे किती मिनिटे?
पंचेचाळीस मिनिटे.
एक मीटर.
शंभर सेमी.
बरोबर. चार अंकी लहानात लहान संख्या.
एकशे अकरा.
चार अंकी मोठ्यात मोठी संख्या.
नऊ हजार नऊ नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
समसंख्या.
ज्या संख्येला ज्या संख्येला समस दोनने भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतात.
एक ते शं एक ते शंभर मध्ये शून्य किती वेळा येतो?
अकरा.
दहा दशक.
एक शतक.
भारताच्या राजमुद्रेवर कोणते चिन्ह आहे?
सत्यमेव जयते.
लोहपुरुष कोणास म्हटले जाते?
सरदार वल्लभभाई पटेल.
स्त्री शिक्षणाचा पाया कोणी रचला?
महात्मा ज्योतिबा फुले.
अहिंसेचे पूजक कोणास म्हटले जाते?
महात्मा गांधी.
बालकवींचे पूर्ण नाव.
त्र्यंबक बापूजी ठोंबरे.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा हे वाक्य कोणी म्हटले?
सत्य सुभाषचंद्र सुभाषचंद्र बोस.
सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात?
छावा.
देशाची सेवा करतो त्यास काय म्हणतात?
दे देशसेवक.
भागीरथ प्रयत्न करणे म्हणजे?
आटोकाट प्रयत्न करणे.
भीषण प्रतिज्ञा करणे म्हणजे?
कठीण प्रयत्न करणे.
इंटरनेट यास मराठी शब्द.
आंतरजाल.
आंतरजाल. गव्हर्नमेंट यास मराठी शब्द.
शासन सरकार.
कोणत्या ऋतूला फळा फळं फुलांचा बहार असतो?
व, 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 वसंत ऋतू.
बरोबर.
आम्ही सावित्रीच्या लेकी.
हे घे बक्षीस घे.
आम्ही ज्योतिबांचे मुले. आम्ही सावित्रीच्या लेकी.
आम्ही ज्योतिबांचे मुलं.
आम्ही सावित्रीच्या लेकी.
आम्ही ज्योतिबांचे मुलं.